नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पुन्हा दहा मोठे निर्णय. चला पाहूया पहिला अपडेट. डिजिटल इंडिया किसान सारथी ही एक ऑनलाईन सेवा आहे, ज्याच्या मदतीने शेतकरी नवीनतम कृषी तंत्रज्ञानाची माहिती मिळवू शकतात आणि तज्ज्ञाशी थेट संपर्क साधू शकतात. आजच शेतकरी मित्रांनी V I R S call करून नवीन उंची गाठावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. राज्यात रब्बी हंगामात आता ई पीक पाहणी अर्थात पिकांच्या नोंदणीसाठी digital crop survey D C S म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपचा वापर केला जाणार आहे. या ॲपच्या माध्यमातून पिकांची नोंदणी करताना शेतीच्या गट क्रमांकापासून पन्नास मीटरच्या आत पिकांचा फोटो घ्यावा लागणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना पिकांची नोंदणी करताना मदत करण्यासाठी प्रत्येक गावासाठी एक सहाय्यकाची नेमणूक करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नोंदणीचा कालावधी संपल्यानंतर हे सहाय्यक उर्वरित क्षेत्रावरील पिकांची नोंदणी करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. शेतकरी मागील दोन वर्षापासून कर्जमाफीची मागणी करत आहे. आधीच्या कर्जमाफी योजनेत पात्र असूनही शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे. दुसरीकडे सोयाबीन हमीभाव खरेदीचा कालावधी निम्मा संपला, पण खरेदी सहा टक्क्याच्या वर सरकली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपयाचा दर देण्याचा शब्द दिलेला आहे. सध्या हमीभावाच्या खाली शेतकऱ्यांना दर मिळत आहे. त्यामुळे आता भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना खुल्या बाजारातील दर आणि हमीभावातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तसंच Pm kisan आणि नमो शेतकरी निधीतही वाढ करावी. त्यामुळे केसरकरांच्या विधानानुसार महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत यापैकी कोणता निर्णय घेतला जातो याबद्दल शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण या ठिकाणी झालेली आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही आहे चार नंबरची अपडेट. चार नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. खानदेशात कांदे बाग केळी लागवड पूर्ण झाली आहे. यंदा लागवड सुमारे दहा हजार हेक्टरने वाढली आहे. मजूर टंचाई व नैसर्गिक समस्यांना तोंड देऊन शेतकऱ्यांनी लागवड यशस्वी केली आहे.
सध्या उशिराच्या कांदे व केळीची लागवड सुरू आहे. यंदा खानदेशात सुमारे तीस हजार हेक्टरवर कांदे बाग बहारातील केळी बागांची लागवड झाली आहे. ही लागवड सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या मध्यात सुरू झाली आहे. बाजारातील दर, कंद, रोपे उपलब्धता व अन्य बाबी लक्षात घेऊन शेतकरी आगाप लागवड करत आहे. पुढची अपडेट पाहूया. केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी आज नवी दिल्ली येथे आगामी केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस संदर्भात विविध शेतकरी संघटना आणि अग्रगण्य कृषी अर्थतज्ज्ञांसोबत आयोजित दुसऱ्या अर्थसंकल्पपूर्व बैठकीचे अध्यक्षपद या ठिकाणी भूषवलं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट पाहूया. देशाच्या शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी पाऊल, ठाणे जिल्ह्यासह अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये उभारणार नवोदय विद्यालयाची शृंखला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्रिमंडळाने नवोदय विद्यालय योजना विस्तारासाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. ज्या जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालय नाहीत अशा अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये ही विद्यालये स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पी एम किसानची रक्कम दुप्पट करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. दरम्यान याच बैठकीत शेतकरी संघटनांनी अर्थमंत्र्यांसह अर्थतज्ज्ञांच्या समोर Pm kisan हप्त्याच्या रकमेत दुप्पट वाढ करण्याची मागणी केली आहे. सध्या पी एम किसानचे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, जे तीन हप्त्यात मिळतात. पण आता यात वाढ करून ती बारा हजार रुपये करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कडधान्य पिकांच्या लागवडीमुळे जमिनीची सुपीकता वाढते, कारण ही पिके नायट्रोजन निश्चित करण्यात मदत करतात. यासाठी कमी पाणी आणि खतांची आवश्यकता असते, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि ते दुष्काळग्रस्त भागासाठी योग्य आहे. तसेच बाजारात डाळींची मागणी जास्त असल्याने शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. देशातील महत्त्वाच्या राज्यातील साखर हंगामात झालेला उशीर व इतर अन्नधान्याच्याही पुरेशा उपलब्धतेअभावी नोव्हेंबरमध्ये इथेनॉल निर्मितीला अडथळे आले. याचा विपरीत परिणाम तेल कंपन्यांच्या इथेनॉल पुरवठ्यालाही झाला आहे. इथेनॉल प्रकल्पाकडून तेल कंपन्यांना अपेक्षेपेक्षा कमी इथेनॉल पुरवठा होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहूया.
मागणीच्या तुलनेत कमी होणाऱ्या पुरवठ्यामुळे अंडी राज्याच्या काही भागात सहाशे तीस ते सहाशे पन्नास रुपये प्रति शेकडा दराने विकली जात आहे. अंड्यातील तेजी यापुढील कायम काळात राहील असा विश्वास या क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यात सुमारे नऊ लाखावर पोल्ट्री व्यावसायिक आहे. यातील बहुतांश व्यवसाय हे ब्रॉयलर प्रकारातील आहेत. लेअर पोल्ट्री व्यावसायिकांची संख्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे राज्याची गरज भागवण्याकरता हैदराबादसह देशाच्या इतर भागातून महाराष्ट्रामध्ये अंडी या ठिकाणी पोचली जातात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे दहा महत्त्वपूर्ण निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.